श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्रोत्सवही प्रारंभ झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबांची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदा चंपाषष्ठी उद्या शनिवारी 7 डिसेंबरला असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबांची नवरात्र म्हणूनही ओळखली जाते. हा भगवान शंकरांच्या अवतारापैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये साजरा केला जातो. भगवान खंडोबांच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकरांनी मार्तंड भैरवांचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटांवर विजय म्हणून साजरा केला जातो. मार्तंड भैरव अर्थात खंडेरायांच्या अवतारामध्ये भगवान शिवशंकरांनी सर्व देवी देवतांची या राक्षसांच्या तावडीतून सुटका केली होती. म्हणून 2 डिसेंबर रोजी देव दिवाळी साजरी केली जाते आणि तिथून पुढचे दिवस हे षडरात्रोत्सव म्हणून साजरे केले जातात. उद्याच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. तर उद्याच्या दिवशी काय काय उपाय करायचे आहेत हे मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला देवघरामध्ये ही वस्तू आवर्जून ठेवायची आहे आणि उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी घरामध्ये आपल्याला ही वस्तू आणायची आहे. तर ही सगळी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत हे खंडेराय आहे, त्यामुळे उद्या खंडोबांची महादेवांची सेवा तुम्हाला करायचीच आहे. तर उद्या घरामध्ये ही कोणती वस्तू आणायची आहे हे तर मी शेअर करणारच आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये काय करायचं आहे काय टाळायचं आहे हे आधी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची. स्वच्छता केल्याशिवाय आंघोळीला जायचं नाही, कारण आपण घरामध्ये साफसफाई करून ज्यावेळेस देवपूजा करतो ती देवपूजा लवकर फलित होते. बघा, अशी स्वच्छता करायची. त्यानंतर घरासमोर जर अंगण असेल तर ते अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. उद्याच्या दिवशी न चुकता हळदीच्या पाण्याचा सडा अंगणामध्ये टाकायचा आहे, कारण हळद ही खंडेरायांना अतिशय प्रिय आहे.
त्यानंतर बघा तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी न चुकता तुम्ही गोमूत्र किंवा गंगाजलचे 2 ते 3 थेंब टाकायचे आहेत. चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं दही टाकायचं आहे. बघा हळद जी आहे ती गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि दही टाकायचं आहे. दही नाही टाकलं तरी चिमूटभर हळद आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्याला असलेले दोष, आपल्या मागे असलेली दरिद्रता संपूर्णपणे नष्ट होते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पंचगव्य असेल तर ते पंचगव्य देखील तुम्ही चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यापैकी काहीच नसेल तर हळद ही प्रत्येकाच्याच घरामध्ये असते, त्यामुळे चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर बघा उद्याच्या दिवशी फरशी पुसत असताना देखील त्यामध्ये चिमूटभर खडीमीठ आणि हळद आवर्जून टाका. शनिवारच्या दिवशी खडीमीठ आणि फरशी पुसल्यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होते आणि हळद उद्या चंपाषष्ठी असल्यामुळे आपल्याला चिमूटभर हळद देखील फरशी पुसत असताना टाकायची आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे झाली की उद्याच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं, त्यावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. आता देवपूजा करत असताना देवघरासमोरील जो दिवा आपण लावतो त्यामध्ये देखील आपल्याला उद्याच्या दिवशी चिमूटभर हळद टाकायची आहे. तर पहा काही घरांमध्ये षडरात्रोत्सवामध्ये मांसाहार केला जात नाही, मद्यपान केलं जात नाही, कुळाचाराप्रमाणे त्या नियमांचं पालन केलं जातं. तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नसेल तर किमान तुम्ही उद्याच्या दिवशी तरी हा नियम पाळा. मांसाहार चुकूनही करू नका, घरामध्ये मद्यपान होणार नाही याची काळजी घ्या. बघा ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करतो तितकंच महत्त्व आपल्या कुलदेवतेच्या सेवेला देखील आहे. कारण आपल्या घराण्याची कुलदेवी आणि आपल्या घराचे कुलदैवत हे आपले आई वडील असतात. ज्यावेळेस आपण यांची सेवा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये सगळं काही सुरळीत चालतं. त्यांच्या आशीर्वादाने कोणतेही संकट विघ्न आपल्यावरती येत नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र चुकूनही घालायचं नाही, तर कुठलेही रंग तुम्ही घालू शकता. घरातील अगदी लहान मुलं असतील मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने या नियमाचं पालन करायचं आहे. तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. उद्याच्या दिवशी सात्विक आहारच घेतला जातो. उद्या चंपाषष्ठी निमित्त जो नैवेद्य घरामध्ये बनवला जातो तो म्हणजे बघा बाजरीची भाकरी, त्याचबरोबर वांग्याचं भरीत ज्यामध्ये कांद्याची पात घातली जाते. हा नैवेद्य खंडेरायांना अर्पण केला जातो. तर हा नैवेद्य तुम्हाला घरामध्ये बनवायचा आहे. बघा बाजरीची भाकरी किंवा रोडगे ज्याला म्हणतात, त्यासोबतच भरीत, ह्या दोन गोष्टी तर उद्या बनवल्याच जातात. पण त्यासोबत बघा एखादा गोडाचा पदार्थ, वरण भात हे देखील नैवेद्यामध्ये समाविष्ट असतं. त्याचबरोबर बघा उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी बाजरीच्या पिठाचे दिवे देखील म्हणजेच नागदिवे तयार केले जातात. थोडंसं बाजरीचं पीठ घेऊन त्याचे दिवे तयार केले जातात. दिव्याचा आकार दिला जातो, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घातलं जातं आणि त्या दिव्यांनी आरती केली जाते किंवा ते दिवे जे आहे ते देवघरामध्ये खंडेरायांसमोर प्रज्वलित केले जातात.
त्याचबरोबर जर घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर उद्याच्या दिवशी पुरणाचे दिवे देखील तयार केले जातात. अगदी एक वाटीभर पुरण शिजवून त्याचे 21 दिवे तुम्ही बनवू शकता किंवा पुरण सरळ तुम्ही ताटामध्ये थापायचं, त्यामध्ये 21 तुम्हाला छिद्र करायचे, 21 किंवा 11 करू शकता, त्यामध्ये फुलवाती घालायच्या आणि असे दिवे तयार केले जातात आणि या दिव्यांनी खंडेरायांची आरती केली जाते. पण उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर आरतीच्या आधी तुम्ही मल्हारी सप्तशतीचा एक तरी पाठ करा. या षडरात्रोत्सवामध्ये बऱ्याचशा घरामध्ये ही सेवा सुरू आहे. तुम्हाला ही सेवा या काही दिवसांमध्ये शक्य नाही झाली तर उद्याचा दिवस चुकू नका, उद्या एक तरी पाठ करा. त्यानंतर मग अशा पूर्णांच्या दिव्याने तुम्हाला खंडेरायांची आरती करायची आहे. जो नैवेद्य आपण त्यांना दाखवणार आहोत म्हणजे बाजरीची भाकरी आणि भरीत, तर त्या नैवेद्यामध्ये तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये हळद भरून घ्यायची आणि त्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. ही खोबऱ्याची वाटी जी आहे ती तुम्हाला खंडेरायांसमोर ठेवायची आहे. आता ही गोष्ट जी आहे ती बऱ्याच जणांनी षटरात्रोत्सवाच्या सुरुवातीला म्हणजे 2 डिसेंबर रोजीच केलेली आहे. तर तुम्ही अजूनही ही वस्तू खंडेरायांसमोर ठेवली नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला दिवसभर ही खोबऱ्याची वाटी हळद भरून त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवून खंडेरायांसमोर ठेवायची आहे. तुम्ही जर आधीच ही खोबऱ्याची वाटी देवघरामध्ये ठेवलेली असेल तर ती तशीच ठेवायची आहे आणि ज्यांनी आधी ठेवलेली नाही त्यांनी चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी ही खोबऱ्याची वाटी देवघरामध्ये महादेवांच्या पिंडीसमोर किंवा खंडेरायांच्या टाकासमोर ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी खंडेरायांची आरती वगैरे झाल्यानंतर मग ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला उचलायची, हळद वगैरे तुम्हाला काढून घ्यायची. ही हळद तुम्ही सर्वांच्या कपाळी थोडी थोडी लावायची आहे. उर्वरित हळद तुम्ही देवपूजेसाठी वापरू शकता. आणि त्यानंतर हे जे 1 रुपयाचं नाणं आहे ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये कायमस्वरूपी ठेवायचं, ते कधीच खर्च करायचं नाही. आणि त्यानंतर हे जे खोबरं आपण घेतलेले आहे याचे तुम्हाला तुकडे करायचे आहेत. यातील काही तुकडे तुम्ही घरातील कुटुंबाने प्रसादा स्वरूप खायचे आहेत आणि यातील 4 तुकडे तुम्हाला चारही दिशांना घराच्या बाहेर जाऊन फेकायचे आणि एक तुकडा तुम्हाला जेजुरी तुमच्या घरापासून ज्या दिशेला असेल त्या दिशेला फेकायचा आहे. फेकत असताना येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्या देवाऱ्यात असलेल्या खंडेरायांच्या टाकावरती उद्याच्या दिवशी अभिषेक करा. खंडेरायांचा टाक नसेल तर महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करा, शिवस्तुती वाचा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त तुमच्या घरामध्ये जप व्हायला हवा. तुम्ही हे मंत्र मोबाईलवरती लावून देऊ शकता आणि अशा प्रकारे तुम्हाला घरामध्ये या काही गोष्टी करायच्या आहेत आणि घरामध्ये ही एक वस्तू तुम्हाला आणायची आहे. तर ही वस्तू घरामध्ये तुम्ही सकाळीच आणू शकता किंवा दिवसभरामध्ये कधीही आणू शकता. तर ती कोणती वस्तू आहे? तर हे एक फळ आहे, हे तुम्हाला घरामध्ये आणायचं आहे. हे फळ महादेवांना अतिशय प्रिय आहे.
ते म्हणजे धोत्र्याचं किंवा ज्याला आपण धतुऱ्याचं फळ म्हणतो ते आपल्याला घेऊन यायचं आहे. आता हे फळ कुठे मिळेल तर बघा, आजूबाजूला तुम्ही शोधलं तर तुम्हाला धोत्र्याचं एखादं झाड मिळेल, त्याला काटेरी फळ असतं, ते फळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. किंवा जर तुम्ही एखाद्या फुलाच्या दुकानात गेलात तर तिथे तुम्हाला योगाने हे फळ मिळालं तर उत्तमच आहे, किंवा तुम्ही घराच्या आसपास हे फळ शोधू शकता.
तर बघा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे फळ घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी तर आपल्या खंडेरायाची विधिवत पूजा करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी जे जे विधी होणार आहे, ज्यामध्ये तळी भंडार असेल किंवा नैवेद्य वगैरे अर्पण करायचा, त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता धोत्र्याचं फळ जे आपण आणलेलं आहे ते आपल्याला एका ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. ताम्हणामध्ये ठेवल्यानंतर या फळावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासाठी थोडंसं पाणी आणि दूध आपल्याला जवळ ठेवायचं आहे. आता तुम्हाला 11 वेळा पळीने सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर दुधाने करायचा, परत पाण्याने करायचा. आता हे धोत्र्याचं फळ जे आहे ते काटेरी असतं, त्यामुळे याला अभिषेक करत असताना काळजी घ्यायची. त्यानंतर हे फळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यावरती हे फळ ठेवायचं, देठ देवाकडे करायचं. आता थोडीशी हळद घ्यायची, त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं. ती भिजवलेली हळद जी आहे ती आपल्याला या धोत्र्याच्या फळाला किंवा धतुऱ्याच्या फळाला लावायची आहे. काटेरी फळ असल्यामुळे सहजासहजी लावता येणार नाही, त्यासाठी तुम्ही चमच्याचा वापर केला तरीही चालेल. आता हा सर्व विधी केल्यानंतर मग आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, ज्यामध्ये आपल्याला खंडेरायांच्या मंत्राचा जप करायचा आहे. खंडेरायांचा मंत्र जो आहे तो तुम्हाला गुगलवरती किंवा यूट्यूबवरती मिळून जाईल. थोडासा अवघड आहे पठण करायला, त्यामुळे श्रवण केला तरीही चालेल. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. आता हा मंत्र तुमच्याकडे नसेल तर सरळ तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचं 108 वेळा पठण केलं तरीही चालेल, हरकत नाही. कोणतीही एक सेवा करा, म्हणजे तुम्ही खंडेरावांच्या मंत्राचं पठण करू शकता किंवा तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा जप करू शकता. कोणतीही सेवा केली तरी ती पुरेशी आहे. आता त्यानंतर हे जे फळ अभिमंत्रित झालेलं आहे ते फळ आपल्याला आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या खंडोबाच्या टाकासमोर अर्पण करायचं. खंडोबाचा टाक तुमच्या देव्हाऱ्यात नसेल तर महादेवाची पिंड ही आपल्या देव्हाऱ्यामध्ये असतेच, त्या महादेवाच्या पिंडीसमोर हे फळ अर्पण करायचं आहे. आता ही सेवा झाल्यानंतर आपल्याला ते फळ दिवसभर खंडोबाच्या टाकासमोर किंवा महादेवाच्या पिंडीसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रदोषकाळी अजून एक उपाय करायचा आहे. प्रदोषकाळ कधी असतो तर संध्याकाळी 4 पासून ते 7 पर्यंतचा काळ जो असतो तो म्हणजे प्रदोषकाळ. आता या प्रदोष काळामध्ये आपल्याला ते धतुऱ्याचं फळ जे आहे ते उचलायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घराच्या आसपास एखादं तरी महादेवाचं मंदिर असतंच, तिथे जाऊन आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती हे फळ अर्पण करायचं आहे. तर कशा प्रकारे अर्पण करायचं आहे तर बघा, आता मंदिरामध्ये तुम्ही जिथे कुठे बसाल तिथे तुम्हाला हे फळ हातात घ्यायचं आहे. धतुऱ्याच्या फळाला एक दांडी असते, ती दांडी जी आहे ती आपल्या विरुद्ध दिशेला झाली पाहिजे. जर तुम्ही पूर्व दिशेला बसलेले असाल तर ती पश्चिम दिशेकडे झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. जर तुम्ही पश्चिमेकडे बसलेले असाल तर ती दांडी जी आहे ती पूर्व दिशेला झाली पाहिजे. तुम्ही जर दक्षिण दिशेला बसलेले असाल तर ती दांडी उत्तर दिशेला झाली पाहिजे.
फक्त दक्षिणेकडे या फळाची दांडी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजेच या फळाची जी दांडी आहे आपल्या विपरीत दिशेला असायला हवी. या गोष्टीची काळजी घेऊनच तुम्हाला ज्या मंदिरामध्ये तुम्ही गेलेले आहात त्या महादेवाच्या पिंडीवरती हे फळ अर्पण करायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही घरून निघाल त्यावेळेस तुम्हाला पाण्याने भरलेला एक कलश सोबत घ्यायचा आहे. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी हे फळ महादेवांना अर्पण करायचं आहे आणि या पाण्याने त्या फळावरती अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक करत असताना म्हणजे कलश भरून पाणी आपण त्या फळावरती ओतणार आहोत, त्यावेळेस आपल्याला हटकेश्वर महादेवाच्या मंत्राचं पठण करायचं आहे. तर हटकेश्वर महादेवांचा मंत्र कोणता आहे? तो ओम श्रीम हटकेश्वराय नमः, ओम श्रीम हटकेश्वराय नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला त्या फळावरती या कलशातील पाण्याने अभिषेक करायचा आहे. एकदम संथ धार तुम्हाला त्या फळावरती सोडायची आहे. जेवढा जास्तीत जास्त तुम्ही जप कराल तेवढाच ते प्रभावी उपाय ठरणार आहे. यासोबतच तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. दोन्ही मंत्राचं जास्तीत जास्त तुम्ही पठण करायचं आहे. यासोबतच तुम्हाला तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. हटकेश्वर महादेव जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट करतात. फक्त त्यांचं नाव घेत असताना, त्यांच्या मंत्राचं पठण करत असताना व्यवस्थित प्रकारे उच्चार करा, कोणतीही चूक करू नका. त्यासोबतच फळ अर्पण करत असताना देखील सांगितल्याप्रमाणे अर्पण करा, म्हणजेच तुम्हाला फळाची जी देठ आहे ते तुम्हाला तुमच्या विपरीत दिशेला ठेवून महादेवांना ते फळ अर्पण करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हा उपाय उद्या सोमवारी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. हे फळ तुम्ही आवर्जून घरात आणा. तुमची एखादी इच्छा असेल, खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल तर या साध्या उपायांनी सुद्धा तुमची इच्छा पूर्ती होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. फक्त कोणतीही सेवा उपाय करत असताना ती मनामध्ये पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने केली तर तुम्हाला त्या सेवेची प्रचिती येते, अनुभव येतो. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.